संकल्पसिद्धीचे गुपित विश्वप्रार्थना यातील प्रश्न क्रमांक 14वा. विश्वप्रार्थनेत सर्वांचं भलं कर, कल्याण कर असा उल्लेख आलेला आहे. या दोन गोष्टी वेगळ्या आहेत का? भलं आणि कल्याण या दोन गोष्टी भिन्न आहेत. संसार आणि परमार्थ ही जीवनरथाची दोन चाके आहेत. जीवनरथ सुरळीत चालण्यासाठी या दोन्ही चाकांची आवश्यकता आहे. संसारी जीवन जगत असताना सर्वसाधारणपणे माणसाला सुखदुःखाच्या अनेक प्रसंगांना तोंड द्यावे लागते. प्रत्यक्षात सुख कणभर आणि दुःख मनभर अशी अनुभूती माणसाला येत असते. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. ही बिकट परिस्थिती बदलावी असे माणसाला मनापासून वाटते. तो मनापासून इच्छा करतो की सुख मनभर व दुःख कणभर अशी परिस्थिती निर्माण व्हावी. त्यासाठीच प्रत्येक माणूस धडपड करीत असतो, कष्ट करीत असतो व विविध प्रकारच्या प्रसंगांना सामोरे जात असतो. जीवनविद्येच्या दृष्टिकोनातून सुख मनभर व दुःख कणभर अशी परिस्थिती प्राप्त करून घेणे अवघड नाही. त्यासाठी प्रत्येक माणसाने आपली मानसिकता बदलणे आवश्यक आहे. अशी मानसिकता बदलण्यात ज्याला यश मिळते त्याचे भले होते. थोडक्यात संसारात सुस्थिती प्राप्त होऊन सुखी जीवन प्राप्त होणे म्हणजे माणसाचे भले होणे. म्हणून सर्वांचं भलं कर अशी प्रार्थना केलेली आहे. मात्र कल्याण या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. माणसाचा जन्म मिळणे ही परमभाग्याची गोष्ट समजली जाते. याचे मुख्य कारण असे आहे की परमेश्वराचा म्हणजेच आपल्या दिव्य सच्चिदानंद स्वरूपाचा साक्षात्कार करून घेण्याचे सामर्थ्य माणसाला प्राप्त झालेले आहे. त्याचप्रमाणे माणसाला विलक्षण बुद्धीचे वरदान प्राप्त झालेले आहे. या बुद्धीच्या बळावर माणूस चंद्रावर जाऊ शकतो. त्याचप्रमाणे तो स्वस्वरूप चंद्राच्या अनुभवामृतासुद्धा घेऊ शकतो. परमेश्वराचा म्हणजेच दिव्य सच्चिदानंद स्वरूपाचा साक्षात्कार झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने माणसाच्या जीवनाचे सार्थक होत नाही. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखिलिया.
अशी जन्माची सार्थकता प्राप्त होणे, तेव्हा माणसाच्या जीवनात दैत्याचे म्हणजेच अहंकाराचे राज्य संपते आणि त्याच्या जीवनात विठोबाचे राज्य निर्माण होऊन त्याला जीवनातील प्रत्येक दिवस म्हणजे आनंदाची दीपावली आहे अशी अनुभूती येते. या संदर्भात नामदेव महाराज हेच सांगतात, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी. माणसाला अशी अनुभूती येणे यालाच कल्याण असे म्हणतात. सर्वांना हे भाग्य लाभावे म्हणून सर्वांचं कल्याण कर असे विश्वप्रार्थनेत प्रार्थिलेले आहे. प्रश्न क्रमांक 15वा. विश्वप्रार्थनेत सर्वांचं रक्षण कर असे प्रार्थिलेले आहे, त्याचे प्रयोजन काय? जगातील प्रत्येक माणसाला स्वतःचा जीव प्रिय असतो. जीवाचे रक्षण करण्यासाठी तो जीवाचे रान करतो. आपल्याला जसा आपला जीव प्रिय आहे त्याचप्रमाणे तो इतर माणसांनाही प्रिय असतो. याचे भान अनेक लोकांना नसते. क्षुल्लक कारणासाठी सुद्धा माणसे एकमेकांच्या जीवावर उठत असतात. वास्तविक वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक माणूस इतरांच्या जीवावर जगत असतो. राष्ट्राचे रक्षण करणारे सैनिक, शेतात राबणारे शेतकरी, कारखान्यात काम करणारे कामगार, इमारती बांधणारे मजूर, विविध कचऱ्यामधून काम करणारे कारकून, जनतेला संरक्षण देणारे पोलीस, डॉक्टर्स, इंजिनियर्स, संशोधक वगैरे अनेक लोकांच्या परिश्रमातून दिल्या गेलेल्या योगदानामुळे आपण सुखाने जीवन जगत असतो. परंतु लोकांना या सत्याची जाणीव नसल्यामुळे माणसे एकमेकांना जीव देण्याऐवजी एकमेकांच्या जीवावर उठतात. हीच मानवजातीची शोकांतिका आहे. म्हणून ही जाणीव लोकांना प्रकर्षाने व्हावी यासाठीच विश्वप्रार्थनेत सर्वांचं रक्षण कर असे प्रार्थिलेले आहे. दुसरा मुद्दा असा की विश्वप्रार्थना हे एक सुंदर सुदर्शन चक्र आहे. भगवान श्रीकृष्णांच्या हातात सुदर्शन चक्र असे आणि ते सृष्टांच्या रक्षणार्थ दुष्टांचा संहार करून फिरून देवाच्या बोटात येऊन बसे. परंतु विश्वप्रार्थनेचे सुदर्शन चक्र हे वेगळे आणि आगळे असून विलक्षण व विस्मयकारक आहे. सुरेख विचारांचे दर्शन म्हणून हे आहे सुदर्शन चक्र.
नित्य विश्वप्रार्थना करण्याने हे चक्र साधकाच्या भोवती फिरत राहते. हे विश्वप्रार्थनेचे सुदर्शन चक्र साधकाचे दुष्ट लोकांपासून रक्षण करते. त्याचबरोबर ते दुष्टांचा संहार न करता त्याचे रूपांतर सृष्टात करते. हे सुदर्शन चक्र शत्रूपासून साधकाचे रक्षण करते. त्याचबरोबर ते शत्रूंना न मारता त्याचे परिवर्तन मित्रात करते. हे सुदर्शन चक्र साधकाचे कुविचारांपासून रक्षण करते, कारण सुंदर विचारांनी भरलेले हे सुदर्शन चक्र कुविचारांना मनातून हुसकावून लावते. कुसंगती ही सर्वात अनिष्ट गोष्ट असून सर्व दुःखाला आमंत्रण देणारी आहे. या कुसंगतीपासून विश्वप्रार्थनेचे सुदर्शन चक्र साधकाचे रक्षण करते, कारण विश्वप्रार्थनेच्या सुदर्शनाचा प्रभाव इतर जबरदस्त आहे की ते दुष्ट व दुर्जन लोकांना जवळ येऊ देत नाही. हे विश्वप्रार्थनेचे सुदर्शन चक्र साधकाचे सर्व व्यसनांपासून रक्षण करते, कारण विश्वप्रार्थनेच्या सुदर्शन चक्रामुळे सज्जन निर्व्यसनी लोक साधकाच्या जवळ येतात. दुर्जन व्यसनी मित्र आपोआप दूर होतात. साधकाचे विचार बदलतात, आवड बदलते आणि परिणामी त्याची व्यसने गळून पडतात. विश्वप्रार्थनेच्या सुदर्शन चक्रामुळे साधकाचे संकटापासून रक्षण होते, कारण विश्वप्रार्थनेच्या विलक्षण प्रभावामुळे संकटे त्यांच्या जवळ येतच नाही व जवळ असलेली संकटे दूर होतात. म्हणूनच तुकाराम महाराज सांगतात, नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. समर्थ रामदास स्वामी सांगतात, नामे संकटी नासती, नामे विघ्ने निवारती, नामस्मरणे पाविजेती उत्तम पदे. विठ्ठल विठ्ठल. जय सद्गुरू, जय जीवन विद्या.